नमस्कार मंडळी, क्राईम टाइम्स मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आणखी दोन सत्य, चित्तथरारक आणि हृदयविदारक कहाण्या घेऊन आलो आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात. तर चला सुरुवात करूयात आजच्या पहिल्या कहाणीपासून. सांगली जिल्ह्यात विटा नावाचे एक शहर आहे, ज्याला स्वर्णनगरी म्हटले जाते. याच शहरात साई सदावर्ते नावाचा एक तरुण राहत असे. तो रिक्षाचालक होता. 22 नोव्हेंबरच्या रात्री साई सदावर्ते सालशिंगे रोडवरून पायी जात होता. त्याचवेळी मागून दोन मोटरसायकलवर 3 ते 4 बुरखा घातलेले लोक आले. त्यापैकी एकाने कोयतेसारख्या धारदार हत्याराने सदावर्तेच्या गळ्यावर जोरदार प्रहार केला. हल्लेखोरांनी त्याचे चेहरे आणि डोके कपड्याने झाकले होते, जेणेकरून ओळख होऊ नये. या हल्ल्यात सदावर्ते रक्तात न्हावून खाली कोसळला. यानंतर हल्लेखोर तेथून पळून गेले. ही घटना बघताच काही लोकांनी लगेच सदावर्तेला उपचारासाठी विटा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. पण गळ्यावरील जखम खूप गंभीर असल्याने अतिरिक्त रक्तस्राव झाला आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर विटा पोलिसांना बातमी मिळताच पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी जागेचे निरीक्षण केले आणि आसपास लावलेल्या CCTV कॅमेऱ्याची तपासणी सुरू केली. CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होते की दोन मोटरसायकलवर काही लोक तिथे आले आणि नंतर पळून गेले. CCTV फुटेजच्या आधारे मार्गाची माहिती काढली आणि आसपासच्या लोकांशी चौकशी केली. याच चौकशीदरम्यान पोलिसांना हल्लेखोराची महत्त्वाची माहिती मिळाली. साई सदावर्तेच्या पत्नी पूजा सदावर्ते यांनी विटा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. तिने सांगितले की आमिर फौजदार आणि त्याच्या दोन सोबत्यांनी साई सदावर्तेची हत्या केली आहे. तिच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी खटला नोंदवला. विटा पोलीस आणि स्थानिक गुन्हा तपास विभागाने मुख्य आरोपी आमिर फौजदार याला बार्शी गावातील एका शेतात पिछा करून पकडले. चौकशीदरम्यान आमिरने कबूल केले की या गुन्ह्यात त्याच्यासोबत रौनक उर्फ रजत, सूरज राजपूत आणि एक अल्पवयीन मुलगासुद्धा सामील होता. विटा पोलिसांनी आरोपी आमिर नजीक फौजदार वय 28, निवासी माणिकनगर मिरज, रौनक उर्फ रजत सूरज राजपूत वय वर्ष 21, निवासी झेडगे वखार मिरज आणि एका अल्पवयीन मुलाला अटक केली. अल्पवयीन आरोपीला बालसुधारगृहात पाठवण्यात आले, तर आमिर फौजदार आणि रौनक राजपूत यांना न्यायालयात सादर केले गेले, जिथे न्यायालयाने दोघांना 5 दिवसाच्या पोलीस हिरासतीत पाठवले. साई सदावर्ते हत्याकांडात सांगली स्थानीय गुन्हा तपास विभागाच्या पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि विटा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक धनंजय भडतरे यांनी त्वरित कारवाई केली. त्यांच्या पटकन कारवाईमुळे आरोपी काहीच तासात अटक झाले आणि चौकशीत जी बात समोर आली ती काही अशी होती. साईचा त्याच्याच परिसरातील एका स्त्रीशी अनैतिक संबंध होता. तो फक्त स्वतःची गरज भागवण्यासाठी तिच्याकडे जात असे. दोघांमध्ये प्रेम असं काहीच नव्हतं, फक्त शरीराची लालसा होती. त्याला फक्त स्वतःची इच्छा पूर्ण करायची होती आणि त्याच कारणाने तो वारंवार तिच्याकडे जात असे. तो इच्छित होता की त्याला हे सुख वारंवार मिळत राहावे, ते तिच्या मर्जीने हो किंवा दबाव देऊन. याच कारणाने त्याने त्याच्या संबंधाच्या काही क्षणाचा व्हिडिओ बनवला होता.
तो त्या तस्वीराजवळ याच कारणासाठी ठेवत होता की जेव्हा हव्या तेव्हा त्याचा वापर करू शकेल. त्या तस्वीरांच्या जोरावर तो त्या स्त्रीला दचकवत असे आणि स्वतःची गरज भागवत असे. जेव्हा तो प्रथमच त्या स्त्रीच्या जवळ आला होता तेव्हा त्याचे लग्न झाले नव्हते. नंतर त्याला दुसरी एक मुलगी आवडली आणि त्याने तिच्याशी लग्न केले. पण जिने त्याला सर्वात प्रथम हे सुख दिले त्याने तिच्याशी संबंध तोडले नाही. तो तिच्याशी अजूनही जोडला राहिला. ती स्त्री त्यापेक्षा वयाने मोठी होती. तिच्याकडून सुख घेण्यात साईला काहीच वाटत नव्हतं. पण त्या स्त्रीला आता स्वतःला जाणवू लागलं होतं की ती चुकीचं करत आहे. तिची मुले आता मोठी झाली आहेत. एवढंच नव्हे तर तिच्या मुलांची लग्नेसुद्धा झाली होती. घरात जावई आणि सून आली होती. अशा परिस्थितीत तिला वाटले की आता अशा प्रकारचा चुकीचा संबंध ठेवणे योग्य नाही. म्हणून तिने साई सदावर्ते याच्याशी संबंध संपवण्याचा मनात निर्णय घेतला. पण साई सदावर्तेला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. तो तिच्याशी भांडण करू लागला. तो म्हणू लागला, मी तुला वेळोवेळी पैसे दिले आहेत, मदत केली आहे आणि आता तू पूर्वीसारखी राहिलेली नाही. हे सर्व आता त्या स्त्रीसाठी खूप जास्त झालं होतं. तिला वाटू लागलं की तारुण्यात तिने एक मोठी चूक केली आहे आणि आता हे सर्व तिच्याकडून सांभाळता येत नाही. म्हणून तिने संपूर्ण गोष्ट आपला भाऊ आमिर फौजदार याला सांगितली. आमिर फौजदारने आपल्या बहिणीला साथ देण्याचा निर्णय घेतला. तो साई सदावर्तेला भेटायला गेला आणि त्याला स्पष्टपणे समजावून सांगितले की आता तो त्याच्या बहिणीपासून दूर राहावा आणि जुन्या गोष्टी संपवून टाकाव्यात. त्याने साईला कडक इशारासुद्धा दिला. पण साई सदावर्ते कोणाचेही ऐकणारा नव्हता. त्याच्याकडे ब्लॅकमेल करण्यासाठी तस्वीरा होत्या. त्या जोरावर तो त्या स्त्रीला दचकवत राहिला आणि जबरदस्तीने स्वतःची गोष्ट मनवत राहिला. तो वारंवार तिच्याकडे येत असे आणि तिला चैनात राहू देत नसे. याच दरम्यान ती स्त्री अचानक गायब झाली. पोलिसांना याची माहिती मिळाली आणि तिचा शोध सुरू करण्यात आला. प्रत्यक्षात ती स्वतः केलेल्या कृत्यामुळे खूपच त्रस्त झाली होती. याच कारणामुळे ती घरातून निघून गेली होती. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तिला शोधून काढले. ही बातमी साई सदावर्तेला माहिती असताना सुद्धा त्याने तिचा मागोवा सोडला नाही. वासनेमध्ये तो पूर्णपणे पाषाणहृदयी झाला होता. साईच्या या वर्तनाने ती पूर्णपणे कोसळली होती. बदनामीच्या भीतीने ती बराच काळ शांत राहिली, पण आता ती पूर्णपणे थकली होती. शेवटी ती रडत रडत आपला भाऊ आमिर फौजदार याला संपूर्ण सत्य सांगितले आणि हे सर्व ऐकून आमिर फौजदारला साई सदावर्तेवर खूप राग आला. त्याने मनातल्या मनात ठरवले की आता त्याला धडा शिकवणे गरजेचे आहे. याच विचाराने त्याने एक तीक्ष्ण धार असलेले हत्यारसुद्धा स्वतःजवळ ठेवले. यानंतर तो फक्त याच प्रतीक्षेत होता की साई सदावर्ते कधी त्याच्या समोर येईल. 23 नोव्हेंबर 2025चा दिवस होता. रात्रीचे सुमारे 8 किंवा 8:15 वाजले असतील. साई सदावर्ते संपूर्ण दिवस रिक्षा चालवून घरी आला. त्याने घरी चहा पिला. यानंतर तो जेवणासाठी बाहेर जाण्याची बातमी सांगून स्वतःचे स्कूटर घेऊन निघाला. त्याचवेळी त्या स्त्रीचा भाऊ आमिर फौजदार त्याच्या दोन सोबत्यासोबत तिथे होता. मार्गातच तिघांनी साई सदावर्तेला अडवले. संधी सापडताच आमिर फौजदारने कोयत्यासारख्या तीक्ष्ण हत्याराने त्याच्या डोक्यावर प्रहार केला. साई भीतीने जोरजोराने ओरडू लागला, पण आमिर आणि त्याच्या सोबत्यांनी त्यावर सतत हल्ला चढवला.
ते त्याला मारत राहिले आणि अनेक वेळा प्रहार केला. साई रक्तात न्हावून जमिनीवर कोसळला. ही घटना साईच्या घरापासून थोड्याच अंतरावर घडली होती, जिथे जमा झालेल्या लोकांपैकी एक गेला आणि साईची पत्नी पूजाला संपूर्ण गोष्ट सांगितली. रस्त्यावर साई सदावर्तेबरोबर मारहाण चालू होती. आमिर फौजदार आणि त्याचे सोबती त्याला वाईट प्रकारे मारत होते. हे बघून त्याची पत्नी धावत तिथे पोहोचली, पण तोपर्यंत आमिर फौजदार आणि त्याचे दोन्ही सोबती साईला मारून तिथून पळून गेले होते. आसपासच्या लोकांनी साई सदावर्तेला उपचारासाठी ओम श्री रुग्णालयात पोहोचवले. उपचारादरम्यानच साई सदावर्तेचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच विटा पोलीस ठाण्याची टीम घटनास्थळी पोहोचली. पोलिसांनी घटना झालेल्या जागेची तपासणी केली. नंतर रुग्णालयात जाऊन शवाची तपासणी केली आणि पोस्टमॉर्टमसाठी शव सरकारी रुग्णालयात पाठवले. जसं म्हटलं जातं, जेव्हा कोणी कोणी मर्यादेपेक्षा जास्त करतो तेव्हा त्याचा परिणाम वाईटच होतो. या प्रकरणात तेच घडलं. साई सदावर्तेचा जीव गेला, पण त्याच्या चुकीच्या कृत्यामुळे आता त्याच्या कुटुंबाला खूप त्रास भोगावा लागत आहे. आरोपी सध्या तुरुंगात आहेत आणि हा खटला न्यायालयात चालू आहे. आजची दुसरी कहाणी उत्तर प्रदेशच्या मथुरा जिल्ह्यातील. मथुरा जिल्ह्यातील थाना बलदेव परिसरात आमिरपूर नावाचे एक गाव आहे. याच गावात मोहन सिंग राहत होते. त्यांच्या मुलीचे नाव नीरजा होते. त्यांचा एक मुलगा प्रमोद होता, जो नीरजापेक्षा मोठा होता. घरात मोहन सिंगची पत्नी मोहश्री, वृद्ध आई दुलारी सुद्धा राहत होत्या. नीरजा शांतपणे प्रेमाच्या मार्गावर चालली होती. घरच्यांना याची कल्पना नव्हती. गावात भेटण्यासाठी ना जागेची कमी होती ना संधीची. हळूहळू त्यांचं प्रेम वेड आणि उन्मादात बदलत चाललं होतं. नीरजा आणि अजय यांना वाटू लागलं होतं की ते एकमेकांशिवाय अजिबात राहू शकत नाहीत. पण नीरजाला हे सुद्धा माहीत होतं की तिचे वडील कोणत्याही परिस्थितीत तिचे लग्न अजयशी करणार नाहीत. तो तिचे लग्न कोणा सरकारी नोकरीच्या मुलाशी करू इच्छित होता. नीरजाला भीती वाटत होती की जर घरच्यांना तिच्या प्रेमाची बातमी कळाली तर घरात मोठा उद्ध्वस्त उडेल. अजय जास्त शिकलेला नव्हता. तो आपल्या वडिलांसोबत शेती करायचा. घरात जेव्हाही नीरजाच्या लग्नाची चर्चा व्हायची तेव्हा ती खूपच अस्वस्थ व्हायची. ही बातमी अजयला सांगायची आणि मदतीची आशा करायची. अजय तिला आश्वासन द्यायचा की तो काहीतरी मार्ग काढेल, पण त्यालाही सुद्धा भीती वाटत होती की जर त्याने नीरजाला पळवून नेले तर तिचे आईवडील पोलिसांकडे जातील. यामुळे पोलीस त्याच्या घरच्यांना छळू शकतात. अजयची बातमी ऐकून नीरजा आणखी चिंतेत पडली. तिला वाटले की पळून जाणे योग्य मार्ग नाही. ती इच्छित होती की अजय त्याच्या घरच्यांशी स्पष्ट बोलावे आणि ते लोक तिच्या घरी रिश्ता घेऊन यावेत. काही काळानंतर अजयने आपल्या आई निर्मलाला स्वतःच्या प्रेमाबद्दल सांगितले आणि म्हटले की तो नीरजाशी लग्न करू इच्छितो. निर्मलाला नीरजा आवडत होती, म्हणून तिने आपल्या पती लक्ष्मणशी याबद्दल चर्चा केली. पती पत्नीने आपापसात सल्लामसलत केली आणि नंतर मोहन सिंगच्या घरी गेले. बोलण्यादरम्यान त्यांनी नीरजला आपली सून बनवण्याची बातमी सांगितली. हे ऐकताच मोहन सिंग रागावले. त्यांनी स्पष्ट नकार दिला आणि सांगितले की ते आपल्या शिकलेल्या मुलीचे लग्न एका कमी शिकलेल्या मुलाशी करू शकत नाहीत. मोहन सिंगची बातमी ऐकून लक्ष्मण आणि निर्मलाला खूप वाईट वाटले. त्यांना वाटले की त्यांचा अपमान झाला आहे. ते शांतपणे स्वतःच्या घरी परतले. घरी येऊन त्यांनी अजयला सांगितले की नीरजाचा विसर पडावा, कारण हे लग्न कधीच होणार नाही. आईवडिलांची ही बातमी ऐकून अजय खूप उदास झाला.
दुसरीकडे नीरजाने सुद्धा घरच्याचे बोलणे ऐकले होते. तिने मनात ठरवले की ती कोणाच्याही दबावात येणार नाही, ती अजयशीच लग्न करेल. यासाठी तिला काहीही करावे लागले तरी चालेल. नंतर संधी मिळाल्यावर नीरजाने आपल्या आईकडून विचारले की अजयचे आईवडील का आले होते. आईने सांगितले की ते रिश्ता घेऊन आले होते आणि घरच्यांनी नकार दिला. नीरजाने म्हटले की त्यांची आणि अजयची जातसुद्धा एकच आहे. अजय चांगला मुलगा आहे आणि सर्व काही ठीक आहे, मग नकार का दिला? हे ऐकून आईने तिला लक्षपूर्वक बघितले. तिला वाटले की यात नीरजाची सुद्धा इच्छा आहे. आईने म्हटले की मुलगा असो किंवा मुलगी, लग्न आईवडिलांच्या निवडीनेच होते आणि तेच लग्न जास्त काळ टिकते. नीरजा समजली की आईवडिलांच्या मर्जीशिवाय अजयशी तिचे लग्न होऊ शकत नाही. घरच्यांना अजय आवडत नाही. समस्या अशी होती की अजयला सोडूसुद्धा शकत नव्हती. याच कारणामुळे ती हट्टावर आली. तिनं ठरवले की काहीही झाले तरी अजयसोबत पळून जाऊन लग्न करेल. लक्ष्मण आणि त्याच्या पत्नीचा रिश्ता घेऊन येण्यानंतर मोहन सिंगला नीरजाची चिंता वाटू लागली. तो तिच्यासाठी लवकरात लवकर मुलगा शोधू लागला. यामुळे नीरजा आणखी अस्वस्थ झाली. आई वडील तिचे ऐकायला तयार नव्हते, म्हणून तिने आपल्या आजी दुलारीला स्वतःच्या मनाची गोष्ट सांगितली. आजीने सांगितले की तिचे आई वडील कधीच यासाठी मानणार नाहीत, म्हणून तिनेच स्वतःचा हट्ट सोडून द्यावा. पण नीरजासाठी हा हट्ट नव्हता, हा तर पूर्णपणे तिच्या जीवनाचा आणि प्रेमाचा प्रश्न होता. म्हणून तिने मन दृढ केले आणि आईला स्पष्टपणे सांगितले की सर्व लोक निष्कारण त्रस्त होत आहेत, मी कुठेही लग्न करणार नाही. जेव्हाही लग्न करेल तेव्हा अजयशीच करेल. जेव्हा मोहन सिंगला कळाले की नीरजा चोरून अजयला भेटते आणि त्याच्याशी लग्नाचे स्वप्न बघते, तेव्हा ते खूप कठोर झाले. त्यांनी मुलीवर अनेक निर्बंध लादले. त्यांनी पत्नीला स्पष्ट सांगितले की नीरजाला घराबाहेर अजिबात पाठवू नको. जोपर्यंत तिच्यासाठी मुलगा ठरत नाही तोपर्यंत तिला घरातच ठेव. यानंतर नीरजाचे एकट्याने बाहेर जाणे बंद झाले. ती अजयला भेटू शकत नव्हती, पण फोनवर बोलणे होत असे. याच दरम्यान मोहन सिंगला एक मुलगा सापडला. बातमी पुढे गेली. मुलाने नीरजाला बघितले आणि त्याला ती आवडली. नंतर लग्न ठरले आणि 21 मार्चची तारीखसुद्धा ठरवली गेली. लग्नाची तारीख ठरताच नीरजा खूप घाबरली. तिला वाटले की आता उशीर करण्याची वेळ नाही, लवकर निर्णय घ्यावा लागेल. संधी मिळाल्यावर ती अजयला भेटली आणि त्याला संपूर्ण बातमी सांगितली. तिने समजावून सांगितले की साखरपुडासुद्धा झाला आहे आणि लग्नाची तारीखसुद्धा ठरली गेली आहे. जर आता काही केले नाही तर सर्व संपले. अजयने तिला आश्वासन दिले की तो शांत बसणारा नाही. त्याने सांगितले की तो काही ना काही प्रकारे पैशाची व्यवस्था करेल आणि नीरजाला घेऊन पळून जाईल. अजयच्या या बोलण्याने नीरजाला पूर्ण विश्वास पटला की तो तिला घेऊन नक्की जाईल. मोहश्रीने लग्नाची तयारी सुरू केली. याच दरम्यान मोहन सिंगची आई दुलारी यांनी स्वतःची काही जमीन एदमापूर आग्रा येथील रहिवासी राजपाल यांना 1 कोटी 20 लाख रुपयांना विकली. त्यातील 20 लाख रुपये त्या घेतसुद्धा होत्या. जेव्हा मोहन सिंगला ही बातमी कळाली तेव्हा ते खूपच अस्वस्थ झाले.
आईने त्यांना काही विचारलेच नव्हते, पण ते आईकडे काही बोलूसुद्धा शकत नव्हते, कारण दुलारी तीव्र स्वभावाच्या होत्या आणि त्यांच्यासमोर मोहनसिंगचे काहीच चालत नव्हते. मोहनसिंगला भीती वाटली होती की आई स्वतःचे सारे पैसे मुलींना देईल आणि त्यांच्या हाताला काहीच लागणार नाही. त्यांना विचार करू लागले की आईकडून पैसे कसे मिळवावेत. एके दिवशी ते आईकडे गेले आणि मुलीच्या लग्नाचा सबब करून काही पैसे मागितले. तेव्हा दुलारी यांनी सांगितले की कदाचित त्यांना जमीन विकल्याची बातमी कळाली असेल. मोहनसिंग म्हणाले की आईने जमीन विकू नये होती. यावर दुलारी यांनी स्पष्ट सांगितले की जमीन त्यांची होती म्हणून त्यांनी विकली. त्यांनी हे सुद्धा सांगितले की मोहनसिंगला त्यांचा वाटा आधीच मिळाला आहे, म्हणून त्याने स्वतःच्या वाट्याचे पैसे कोणाला देत नाहीत. हे ऐकून मोहनसिंगला समजले की आईकडून एक रुपयाही मिळणार नाही. यानंतर त्यांनी आईचे पैसे हस्तगत करण्याची एक योजना आखली. त्यांनी आपल्या भावांना चंद्रपाल आणि धनपाल यांना बोलावून घेतले आणि जर आईचे पैसे हवे तर आईला मार्गातून काढून टाकावे लागेल, नाहीतर ती सारे पैसे मुलींना देईल. मोहनसिंगचे बोलणे ऐकून प्रथम चंद्रपाल आणि धनपाल घाबरले, पण नंतर पैशाच्या लोभात येऊन ते सुद्धा भावाचा साथ देण्यास तयार झाले. योजनेनुसार मोहनसिंग यांनी आपल्या भावांना चंद्रपाल, धनपाल आणि मुलगा प्रमोद यांच्या सहाय्याने दुलारीचा गळा दाबून हत्या केली. पुढच्याच दिवशी त्यांनी थाना बलदेव येथे अज्ञात लोकांविरुद्ध दुलारीची हत्या आणि लूट या गुन्ह्याची नोंद केली. दुलारी आपल्या मुलापासून वेगळ्या एकट्या घरात राहत होत्या. 17 आणि 18 डिसेंबर 2014च्या रात्री दुलारीची हत्या झाली होती. पोलिसांनी तपास केला, पण घरात पैसे सापडले नाही. यामुळे पोलिसांनी सुद्धा हेच मानले की दुलारीची हत्या पैशासाठी झाली आहे. आजीच्या मृत्यूने नीरजाला खोल धक्का बसला. आजी गेल्यानंतर तिला घरच्यांचे वर्तन विचित्र वाटू लागले. तिला ही योग्य गोष्ट वाटत नव्हती की आजीची हत्या कोणा बाहेरील व्यक्तीने केली असेल. तिला शंका आली तर ती घरच्यांकडे लक्ष देऊ लागली. लवकरच तिला समजले की आजीची हत्या त्यांच्याच मुलांनी आणि नातवाने मिळून केली आहे. नीरजाला ही गोष्ट आणखी खटकू लागली की घरात इतकी मोठी घटना झाली तरीसुद्धा लग्नाच्या तयाऱ्या चालू होत्या. आईचे वर्तनसुद्धा खूप कठोर आणि उदासीन झाले होते. नीरजाला स्पष्ट जाणवू लागले होते की जोपर्यंत ती या घरातून निघून जात नाही तोपर्यंत घरात कोणालाच शांती मिळणार नाही. नीरजाने आईला स्पष्ट सांगितले की प्रथम आजी मेली आणि आता तिची वेळ आली आहे. घरच्यांना काय फरक पडतो, एक मरो किंवा दोन, शिक्षा तर तेवढीच मिळेल. हे ऐकून आई घाबरली. तिने नीरजाला झडपून शांत केले, पण ती समजली की नीरजाला सर्व काही कळाले आहे. नंतर तिला भीती वाटू लागली की जर नीरजा ठाण्यावर गेली तर सर्व तुरुंगात जातील. संध्याकाळी जेव्हा मोहनसिंग घरी आले तेव्हा मोहश्रीने त्याला सांगितले की नीरजेचे वर्तन योग्य नाही, जर तिने सत्य सांगितले तर सर्व अडकतील. हे ऐकून मोहनसिंग आणखीच अस्वस्थ झाले. त्यांना समजत नव्हते की आता काय करावे. जर आईच्या हत्येची बातमी बाहेर आली तर सर्व काही संपेल, पण नीरजाला कसे शांत करावे ही सुद्धा मोठी समस्या होती. घरातील वातावरण पूर्णपणे ताणाने भरले गेले.
मोहन सिंग यांनी आपल्या भावांना चंद्रपाल आणि धनपाल यांनाही सांगितले की नीरजाला सर्व काही कळाले आहे. ते दोघेसुद्धा घाबरले की आता काय होईल. मोहन सिंग यांनी त्यांना आश्वासन दिले की काही ना काही मार्ग नक्कीच निघेल. त्यांनी विचार केला की नीरजाचे लग्न करून दिले जाईल, ती सासरला जाईल, मग प्रकरण शांत होईल. पण नीरजाने स्पष्ट सांगितले होते की ती या घराचे ऐकणार नाही, ती कोणाशीही लग्न करणार नाही. लग्न करेल तर फक्त अजयशी. जर घरचे नाही म्हटले तर ती अजयसोबत पळून जाईल. एकीकडे आईच्या हत्येची भीती आधीच होती, वरती मुलीचा पळून जाण्याचा धोका. जर असं झालं तर सर्व नष्ट होईल. संध्याकाळी जेव्हा प्रमोद घरी आला तेव्हा मोहनश्रीने त्याला सांगितले की तिला वाटते की नीरजा सर्वांना अडचणीत टाकेल. आईचे बोलणे ऐकून प्रमोद घाबरला. पैशाच्या लोभात त्याने आजीच्या हत्येचा साथ दिला होता, पण तो तुरुंगात जाऊ इच्छित नव्हता. शिक्षेची भीती त्याच्या मनावर छापली गेली होती. त्याला समजत नव्हते की आता काय करावे. तो नीरजाला समजावण्यासाठी तिच्या खोलीत गेला. त्याने तिला सांगितले की घरच्यांनी विचार करून तिचं लग्न चांगल्या घरात ठरवलं आहे, तरीसुद्धा ती आनंदी नाही. पण नीरजा स्वतःच्या भूमिकेवर आधीच ठाम राहिली. ती स्पष्ट सांगू इच्छित होती की ती लग्न फक्त अजयशीच करेल. या बोलण्यावर प्रमोद खूप रागावला आणि तणावात आला. त्याने नीरजाची वाईट प्रकारे मारहाण केली. मार खात असताना नीरजाने हे सुद्धा सूचित केले की आजीच्या हत्येत प्रमोदसुद्धा सामील होता आणि ती इच्छित असल्यास ठाण्यावर जाऊन सर्व काही सांगू शकते. हे ऐकून प्रमोद स्तब्ध राहिला. त्याला वाटले की प्रकरण हातातून निसटत आहे. त्याला समजले की जोपर्यंत नीरजा घरात आहे तोपर्यंत बातमी लपवता येईल, पण जर तिचे लग्न झाले आणि हे तिचे सत्य सासरच्यांना सांगितले तर सर्व काही संपेल. प्रमोद खूप घाबरला होता. त्याला समजत नव्हते की आता काय करावे. तो खोलीत आला आणि आईला म्हणाला की नीरजाचे जिवंत राहणे सर्वांसाठी धोकादायक झाले आहे आणि आवश्यकता पडल्यास तिलासुद्धा संपवून टाकावे लागेल. मुलाचे हे बोलणे ऐकून मोहश्री घाबरली. नीरजाने आई आणि भावाचे बोलणे ऐकले होते. तिला वाटले की तिचा प्राण खरोखर धोक्यात आहे. तिने लगेच अजयला फोन केला आणि सांगितले की घरचे तिला मारू शकतात. तिने मदत मागितली. अजयला नीरजावर खूप प्रेम होते, पण तिच्यासाठी तिला घेऊन पळून जाणे त्याला सोपे नव्हते. त्याच्याकडे ना पैसे होते ना कोणतीही सुरक्षित जागा. रात्री मोहन सिंग घरी आले तेव्हा मोहनश्रीने त्याला सर्व काही सांगितले. मोहन सिंग सुद्धा अस्वस्थ झाले. त्यांनी विचार केला की आता नीरजाबद्दल काय करावे. शेवटी घरच्यांनी हे ठरवले की नीरजाला जिवंत जाळून टाकावे, जेणेकरून हे प्रकरण कायमचे संपेल. नीरजाला वाटत होते की तिच्या बोलण्याने घाबरून घरचे अजयशी तिचे लग्न करतील, पण तिची ही मोठी चूक होती. मोहन सिंग आपल्या आईची हत्या करून चुकले होते, म्हणून त्यांना दुसरी हत्या करण्यास सुद्धा भीती वाटली नाही. त्यांच्या मनात स्पष्ट होतं की जोपर्यंत नीरजा जिवंत आहे तोपर्यंत शांती मिळणार नाही, म्हणून तिला सुद्धा संपवण्याचा निर्णय घेण्यात आला. याच दरम्यान नीरजाच्या होणाऱ्या सासरच्यांना कुठेतरी आणि अजयच्या प्रेमाची बातमी कळाली. ते आमीपूरला आले आणि मोहन सिंग यांना भेटले. त्यांनी स्पष्ट सांगितले की त्यांच्या मुलीचे मन दुसऱ्यात गुंतलेले आहे, म्हणून ते हे लग्न करणार नाहीत. मोहन सिंग यांना समजले होते की आता नीरजाचे लग्न करणे सोपे नाही, त्यामुळे त्यांचा राग आणखीनच वाढला. त्यांनी मनात ठरवले की नीरजाला जिवंत जाळून टाकावे. नीरजाला या गोष्टीची कल्पना नव्हती. तिला वाटत होते की आता परिस्थिती तिच्या नियंत्रणात आहे, पण तिची ही मोठी चूक होती. मोहन सिंग यांच्या डोक्यावर राग चढला होता आणि ते लवकरात लवकर मुलीपासून मुक्त होऊ इच्छित होते.
8 फेब्रुवारीच्या रात्री जेवण झाल्यानंतर सर्व लोक झोपण्याची तयारी करत होते. गावात असेच लोक लवकर झोपी जातात. नीरजा वर स्वतःच्या खोलीत होती आणि बाकीचे लोक खाली होते. मोहन सिंग, मोहश्री आणि प्रमोद यांनी आपापसात बोलणे केले आणि मिट्टीच्या तेलाची पेटी घेऊन वर गेले. आई, वडील आणि भाऊ एकत्र बघून नीरजा घाबरली. तिला त्यांचे हेतू योग्य वाटले नाही. तेव्हाच मोहन सिंग म्हणाले की ती त्यांना अडकवू इच्छित आहे, म्हणून आता तिला जिवंत सोडले जाणार नाही. हे ऐकून नीरजा जोरजोराने वरडू लागली आणि अजयला हाका मारू लागली. अजयने तिचा आवाज ऐकला, पण तो काही करू शकला नाही. यानंतर मोहश्रीने नीरजवर मिट्टीचे तेल ओतले आणि प्रमोदने आग लावली. नीरजा वाईट प्रकारे चिवचिवू लागली. तिचा आवाज ऐकून गावकरी मोहन सिंग यांच्या घराबाहेर जमा झाले. नंतर मोहन सिंग यांनी स्वतःची भयंकर प्रकारे जळालेली मुलगी रात्रीच्या वेळी जिल्हा रुग्णालय मथुरा येथे नेली. गावातील एका माणसाने या घटनेची बातमी फोनवरून ठाणा बलदेव पोलिसांना दिली. ठाणा प्रमुख अमित कुमार काही शिपायांसमोर जिल्हा रुग्णालयात पोहोचले. त्यावेळी नीरजाची स्थिती खूपच गंभीर होती. ती काही बोलण्याच्या स्थितीत नव्हती. दुपारी कोणतेही विधान न देता नीरजाचा मृत्यू झाला. यानंतर मोहन सिंग निश्चित झाले. त्यांनी पोलिसांना सांगितले की कोणी बाहेरचा माणूस घरात आत शिरला होता आणि त्याने त्यांच्या मुलीला जाळले. त्यांना तेव्हाच कळाले जेव्हा त्यांनी नीरजाच्या चिवचिव्या ऐकल्या. पण मोहन सिंगची ही बातमी पोलिसांना योग्य वाटली नाही. सत्य शोधण्यासाठी पोलिसांनी गावात चौकशी सुरू केली आणि मुखबिरांची मदत घेतली. मुखबिरांकडून अमित कुमार यांना कळालं की नीरजाचा शेजारी राहणाऱ्या अजयशी प्रेमसंबंध होता. यानंतर पोलिसांनी नीरजच्या मोबाईलची कॉल तपशील काढली. तपासणीत समोर आले की नीरजाने शेवटचा फोन अजयलाच केला होता. अजयला ठाण्यावर आणून चौकशी केली. त्याने कबूल केले की तो नीरजावर प्रेम करत होता. त्या रात्री दोघे पळून जाण्याची तयारी करत होते, पण त्यापूर्वीच नीरजाच्या घरच्यांनी तिला जाळले. नीरजाच्या चिवचिव्या ऐकल्यानंतर सुद्धा अजयने पोलिसांना बातमी दिली नव्हती. याच कारणाने पुरावा लपवण्याच्या आरोपात अजयला सुद्धा अटक करून तुरुंगात पाठवण्यात आले. अमित कुमार यांनी गावकऱ्यांशी चौकशी केली. यामुळे अजय आणि नीरजाच्या प्रेमाची बातमी खरी सिद्ध झाली. यानंतर 10 फेब्रुवारी रोजी मोहश्रीला अटक करून ठाण्यावर आणले. ठाण्यात चौकशी दरम्यान मोहश्री कोसळली. तिने सांगितले की तिने कबूल केले की तिनेच आपल्या पती आणि मुलांसोबत मिळून नीरजाला जिवंत जाळले होते. घरच्यांनी नीरजाला अजयशी फोनवर बोलताना ऐकले होते. त्यांना वाटले की ती त्या रात्री अजयसोबत पळून जाईल. बदनामीच्या भीतीने त्यांनी हे पाऊल उचलले. जेव्हा ठाणा प्रमुखांनी मोहश्रीकडे तिच्या साली दुलारी याच्या मृत्यूबद्दल विचारले, तेव्हा ती घाबरली. तिला समजले की आता खोटे बोलण्यात काही अर्थ नाही. यानंतर तिने दुलारीच्या हत्येबद्दल सुद्धा संपूर्ण सांगितले. मोहश्रीने सांगितले की तिचे पती मोहन सिंग यांनी आपल्या दोन्ही भावांना आणि मुला प्रमोद यांच्या सहाय्याने पैशाच्या लोभात आपल्या आई दुलारीचा गळा दाबून हत्या केली होती. यानंतर त्यांनी हत्या आणि लूट याचा खोटा खटला नोंदवला होता. मोहश्रीच्या अटकेनंतर मोहन सिंग यांनी आपल्या भावांना आणि मुलांसोबत पळ काढला, पण पोलिसांनी सर्वांना पकडून अटक केली.
चौकशीनंतर सर्वांना न्यायालयात सादर करण्यात आले आणि त्यांना तुरुंगात पाठवण्यात आले. मोहन सिंग यांनी स्वतःचा गुन्हा लपवण्याचा संपूर्ण प्रयत्न केला, पण रक्त स्वतःच बोलते. त्यांचा हट्ट आणि लोभाने संपूर्ण कुटुंबाचा नाश केला. ह्या संपूर्ण घटनाक्रमावरून स्पष्ट समजते की लोभ, हट्ट आणि स्वतःच्या स्वार्थासाठी केलेले कृत्य कोणतेही कुटुंब नष्ट करू शकतात. जर माणूस स्वतःच्या रागावर आणि लोभावर नियंत्रण ठेवत नाही, तर त्याचे संपूर्ण जीवन अंधारात आणि गुन्ह्यात अडकू शकते. या कहाणीतून हे सुद्धा शिकायला मिळते की प्रेम आणि नातेसंबंधामध्ये प्रामाणिकपणा सर्वात महत्त्वाचा असते. छळ आणि हिंसा फक्त दुःख आणि विनाश आणतात. प्रत्येक काम विचारपूर्वक आणि योग्य पद्धतीने करावे लागते, कारण एक चुकीचं पाऊल संपूर्ण कुटुंबासाठी धोका आणि पश्चातापाचे कारण बनू शकते. सत्य आणि न्याय नेहमी समोर येतात आणि गुन्हा कधीही दीर्घकाळ लपू शकत नाही. आमचा उद्देश असा आहे की लोक या घटनांमधून धडा घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालण्यापासून दूर राहतील. ही कहाणी एक महत्त्वाचा इशारा आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण मिळून एक उत्तम समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व असेल. आशा करतो की आजच्या दोन सत्य कहाण्यामधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळाले असेल. लक्षात ठेवा, गुन्हा कधीही फलदायी नसतो. सत्याचा नेहमीच विजय होतो. आमच्यासोबत राहण्याबद्दल धन्यवाद. पुढच्या भागासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. सावधान राहा, सुरक्षित राहा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.